जिल्ह्यातल्या शेगावात जड वाहनांना बंदी घालावी, शहर पोस्ट आणि पालिका प्रशासनाकडे विविध सामाजिक संघटनांची मागणी. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी अपघात होऊन काँग्रेसच्या माजी शहराध्यक्षांचा झाला होता मृत्यू.
देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाड येथील युवा शेतकऱ्यांना आधुनिक शेतीतून साधली आर्थिक उन्नती. पारंपरिक पिकांना फाटा देत फळबागेतून वर्षाकाठी कमावतोय 40 लाख निव्वळ उत्पन्न.
तर बुलढाण्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलेला आहे. देऊळगाव राजा येथे पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळला. स्वतःच्या चारचाकी गाडीमध्येच हा मृतदेह आढळलाय. हा कदाचित घातपात असू शकतो असा पोलिसांना संशय आहे. आपण बघतोय बुलढाण्यात पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलाय आणि हा स्वतःच्याच चारचाकी गाडीमध्ये मृतदेह आढळून आलेला आहे त्या पोलीस कर्मचाऱ्याचा. मात्र हा सगळा घातपात असू शकतो असा पोलिसांना संशय आहे. त्यामुळे या प्रकरणात आता अधिक तपास सुरू झालेला आहे. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झालेले आहेत.